अशा पद्धतीत पेटवलं जातं आहे गवत. आणि हे सगळं आम्ही माळ केलेलं आहे इथून. <clears throat> स्वच्छ केले करून घेतले गवत कापून. आणि हे आता ह्या गवत चांगलं वाळल्यामुळं, सुकल्यामुळं दुपारचं जर हे असं लावलं तर पूर्ण पेटत जातं आहे. मी टाकलेलं आहे बघा ब्लॉगमध्ये. एकच तासात पूर्ण हे गेलेलं आहे, पेटत गेलेलं आहे सगळं. एकदा तर वणवा येतोच आणि जंगलातले प्राणी आता सगळे बाहेर पडतात. मग असं वणवा आल्यामुळं हिरवगार गवत वगैरे असं आहे. इथं कपडे सुकत घालण्यासाठी केलेलं आहे आणि धुवून टाकलेले आहेत कपडे. आणि हे आहे काजूचा मोहर लागलेला आहे, काजूला आलेला आहे, आलेला आहे मोहर. हे बघ. आणि असा आहे व्ह्यूज आमचा शेतीचा. आता इथून पुढं काजू लागतील छान. आणि जेवण झालेलं आहे, कढी केली होती, डाळ भात. डाळ वगैरे खायचा कंटाळा आता उन्हाळ्याच्या दिवसात थोडंसं कढी, भाजी मेथीची, मस्त पोकळा असं केलं होतं. आणि कालचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा कॉमेंटमध्ये. आणि असं उन्हात असं थोडंसं खूप एकदम कडक ऊन पडलेलं आहे आता, 12 वाजलेत तरी. आणि आजचा ब्लॉग 12 वाजता मी चालू केलेला आहे. कारण आणि खूप इच्छा होती झाडाखाली मस्त जेवण घेऊन जेवायची, पण उशीर झाला होता, त्यामुळं कंटाळा आला होता सिद्धेशला वगैरे. मग म्हटलं आता असू देत, असं छान भांडी सगळी बाहेर घेऊन झाडाखाली जेवायची हे होतं. बघू परतच्या कधीतरी आपण करूया मस्त एन्जॉय. आणि चला आता हे दुपारच्या असं सावलीत बसायला खूप छान वाटते, पण खूप ऊन आहे. चलो तर बघा, रात्री त्याला भाकरी वगैरे घातली म्हटल्यावर इथंच थांबलाय. आणि रात्रीची अशीच फिरत असतात आजूबाजूला, आणि रात्री भाकरी घातल्यामुळे थांबलाय. असा व्ह्यूज उन्हाचा. चला.
दवाखान्यासाठी येऊन बसलेत आता इथं. आणि दुधाची डेअरी, गर्दी बघा लोकांची. इथं दुकान समोर आतल्या बाजूला कधी आले नव्हते, पण इथं गर्दी खूप आहे आता. मस्त खेडेगाव आहे तरी पण सगळ्या सोयी केलेल्या आहेत, मार्केट असल्यासारखं.